झाले बहु होतील बहु परंतु यास महा, असे ज्यांचे वर्णन करावे लागेल की त्यांच्यासारखा दुजा असा कोणीच नाही. अशा पद्धतीचे, अशा उपाधीचे आपले छत्रपती शिवाजी महाराज यांचा पाठ्यपुस्तकामध्ये धडे विविध भाषामध्ये भारत सरकारने करण्याचे ठरवले आहे. अतिशय आनंदाची गोष्ट, कारण शिवाजी महाराजांसारखा, छत्रपती शिवाजी महाराजांसारखा असा माणूस, अशी व्यक्तिमत्व या जगात दुसरे कोणतेही झालेले नाही. इंग्रज लोक, पारसी लोक, त्यानंतर इतर जे विविध प्रकारचे लोक होतात, त्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांची तुलना कुणी नेपोलियन बोनापार्ट यांच्याशी केली, कुणी जगातील सर्वोत्तम योद्धे जे आहेत त्यांच्याशी केली आणि एवढं करूनही त्यांच्यापेक्षा जास्त असं युद्धचातुर्य, त्यानंतर राज्यकारभार करण्याची कला, त्यानंतर विविध क्षेत्रातील अगदी तंत्रज्ञान, जहाज बांधणी आणि अर्थक्षेत्र, असं एकही क्षेत्र नव्हतं की त्यामध्ये महाराजांचं योगदान, छत्रपती शिवाजी महाराजांचं योगदान नव्हतं असं नाही. आणि हे जे स्वकर्तृत्व त्यांनी केलं हे सर्वांना अचंबित करणार आहे असा. आणि समर्थ रामदास स्वामींनी तर म्हटलेले आहे, शिवरायांचा आठवावा प्रताप, परत शिवरायांचं कसे बोलणे, कसे वागणे, असा निस्वार्थ, चारित्र्यवान आणि संपूर्ण प्रजेची काळजी घेणारा, अगदी सैन्याला आपल्या एकंदरीत प्रजेच्या बांधावरील, शेतावरील झाडसुद्धा तोडून देणारा फुकट असा राज्यकर्ता अद्यापपर्यंत कुठेच झालेला नाही, कोणत्याही देशात झालेलं नाही. परंतु आता आपल्या लोकांना जे पूर्वी होते की प्रतापगडावर 1962ला जे आले, आपले जे महत्त्वाचे जे पंतप्रधान होते पंडित जवाहरलाल नेहरू यांनी छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा बसवण्याच्या उद्घाटन समारंभासाठी ते प्रतापगडावर आले होते. त्यावेळेस त्यांच्या विरोधामध्ये खूप निदर्शनं करण्यात आली होती, कारण छत्रपती शिवाजी महाराजांना त्यांनी एक लुटारू असं म्हटलं होतं की त्यांनी सुरतेची लूट केली वगैरे केली आणि जी प्रतिमा म्हणजे शिवाजी महाराजांची व्हायला होती ती संपूर्ण भारतामध्ये एक वेगळ्या पद्धतीने ह्या लोकांनी केलेली होती की ज्यांना छत्रपती शिवाजी महाराज कोण आहे हे काहीच माहीत नाही आणि ह्या ऐकीव माहितीवरच त्यांनी अशा पद्धतीचं जे वक्तव्य केलं त्याबद्दल ह्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याच्या प्रसंगी एक प्रतापगडावर एक निदर्शने करण्यात आली होती आपल्या पंडित जवाहरलाल नेहरू यांच्या विरोधामध्ये. आणि हीच प्रतिमा पुढं खूप व्यापक होत राहिली आणि संपूर्ण भारतामध्ये छत्रपती शिवाजी महाराज म्हणजे एक छोटा महाराष्ट्र राज्याचे, मराठी राज्याचे राजा होते वगैरे वगैरे अशा पद्धतीने हा प्रकार केला. परंतु जे इतिहासकार होते त्यांनी नंतर जे संशोधन केलं आणि त्यानंतर त्या संशोधनानंतर संपूर्ण जी कागदपत्र पाहिली, त्यानंतर त्या विविध आज्ञापत्र काय, बखरी काय, असे जे संपूर्ण एक ऐतिहासिक पुरावे जमा करून छत्रपती शिवाजी महाराजांचं जे वर्णन केलेलं आहे किंवा तसंच इंग्लंड, फ्रान्स वगैरे संपूर्ण देशामध्ये की जे लोक प्रवासी म्हणून इथं आले, इंग्रजांच्या वखारी होत्या, पोर्तुगीज लोक येथे होते, त्यांच्या वखारी होत्या. त्यानंतर विविध प्रकारचे जे लोक आले त्यांनी छत्रपती शिवरायांशी जे एक वर्तन केलं, त्यानंतर त्यांच्याशी जे संबंध जोडले, त्यांच्या दरबारामध्ये जाऊन त्यांना नजराणे दिले, तर त्यांची वर्णनं आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्यकारभाराची वर्णनं देखील विविध प्रमाणामध्ये आता कागदपत्रावरून उपलब्ध झालेले आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे या मोदी सरकारचं आणि त्यांच्यामध्ये असलेल्या शिक्षण मंत्री हे धर्मेंद्र प्रधान आहेत, यांचं आपण अभिनंदन करायला हवं. कारण विविध भाषामध्ये भारतामध्ये ज्या भाषा आहेत की समजा काश्मीर, हिमाचल प्रदेश, बंगाल, उत्तर प्रदेश किंवा आसाम किंवा इकडं तुमचं तामिळनाडू, चेन्नई वगैरे त्या भागामध्ये सुद्धा अगदी आसेतू हिमाचल म्हणजे सर्व म्हणजे कन्नडी, त्यानंतर कर्नाटका, त्यानंतर केरळ, विविध प्रकारचे असे जे राज्य आहे भारतातील सर्व राज्यामध्ये सर्व भाषेमध्ये छत्रपती शिवरायांचं, छत्रपती शिवाजी महाराजांचं जे चरित्र आता प्रत्येक पाठ्यपुस्तकामध्ये समाविष्ट केले जाणार आहे आणि त्यांचा धडा हा सर्वांना शिकवला जाणार आहे. म्हणजे विविध भाषेमधील भारतातील जेवढ्या भाषा असतील, जेवढे राज्य असतील त्या सर्व पाठ्यपुस्तकामध्ये आता हे छत्रपती शिवाजी महाराज आणि त्यांचं जे चरित्र आहे ते सर्व प्रकारे आपलं शिकवलं जाणार आहे. ही ह्या लोकांना झालेली उपरती अतिशय अभिनंदनीय अशीच म्हटली पाहिजे. नाहीतर आपल्या या छत्रपती शिवाजी महाराजाविषयी खूप काही, खूप काही एक वेगळ्या पद्धतीचं एक लोकांची भावना ह्या परकीय लोकांची वेगळी झालेली होती. परंतु आता कागदपत्रातून जे काही माहिती परत आली, ह्या बखरी आहेत, विविध प्रकारचे प्रवास वर्णन आहेत, त्यानंतर छत्रपती शिवाजी महाराजांनी लिहिलेली पत्रे आहेत, लोकांना दिलेले आज्ञापत्र आहेत वगैरे वगैरे, खूप बखरी आहेत. तर त्यामधून जे संशोधन झालं आणि छत्रपती शिवाजी महाराजांचा खरा चेहरा जेव्हा पुढं आला त्यावेळेस मोठमोठे ऑक्सफर्ड युनिव्हर्सिटी असो, केम्ब्रिज युनिव्हर्सिटी असो वा इतर कुणी असो, त्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांचे धडे आपल्या याच्यामध्ये दिले. म्हणजे परदेशी लोक आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांचं कौतुक करतात, त्यांच्या ज्ञानाचा फायदा घेतात, परंतु आपले हे भारतीय लोक, भारतीय जे पुढारी होते, भारतीय जे मंत्री होते, त्यांना मात्र ते यांचं गमक कळालं नाही. छत्रपती शिवाजी महाराज त्यांना समजलेच नाही. अरे छत्रपती शिवाजी महाराज काय आग्र्यावरून सुटका, प्रतापगडचा एक पराक्रम, त्यानंतर विविध संपूर्ण जिंजीपर्यंत जे स्वराज्य त्यांनी उभारलं, त्यांचं ते कर्तृत्व, त्यानंतर अगदी शून्यातून विश्व निर्माण करणारा हा राजा हा खरोखर अलौकिकच होता आणि असा राजा यानंतर होणे नाही, यापूर्वी झाला नाही. तर या सरकारचं आपण थोडंसं अभिनंदन करायला पाहिजे, कारण या मोदी सरकारने हा प्रकार केला आणि एकंदरीत दृष्टिकोनातून संपूर्ण भारतामध्ये एक छत्रपती शिवाजी महाराजांचं जे चरित्र आहे ते पाठ्यपुस्तकात समाविष्ट करण्याचा प्रयत्न केला, म्हणून त्यांचं कौतुक आणि अभिनंदन करायला पाहिजे. आणि खरं म्हणजे हे फार पूर्वी व्हायला पाहिजे, कारण छत्रपती शिवाजी महाराजांच्या जीवनामधील जी अंग आहेत, एक तर ते चारित्र्यवान व्यक्ती आहे पहिली गोष्ट म्हणजे, त्यानंतर अतिशय विद्वान, अतिशय विद्वान, प्रत्येक क्षेत्रामध्ये विद्वान. ती एका एका क्षेत्रामध्ये विद्वान आहे असं नाही आहे, अनेक क्षेत्र, तुमचे कुठले क्षेत्र असो, आणि प्रजेचा हित पाहणारा राजा असा अद्यापर्यंत झालेला नाही. कारण प्रजेवर एवढं या छत्रपती शिवाजी महाराजांचं प्रेम होतं ते कुणीही नाकारू शकत नाही छोट्या छोट्या गोष्टीमध्ये. तसंच छत्रपती शिवाजी महाराज हे न्याय कठोर होते, त्यांनी आपपर भेदभाव बाळगला नाही आणि आपला माणूस आहे म्हणून त्यांनी जर गैरकृत्य केलं तर त्याला शासन केल्याशिवाय त्यांनी सोडलं नाही. असा न्यायप्रिय राजा, त्यानंतर उदार राजा आणि एक सर्वश्रेष्ठ असा प्रकारचा राजा हा एकमेव झाला, एकमेवाद्वितीय असा दुसरा कुणीही झालेला नाही. आणि या राजाचं एक चरित्र हे आपण विविध भाषेमध्ये संपूर्ण जे राज्य आहेत, विविध राज्य भारतातले, त्यांच्यामध्ये लोकांना पाहायला मिळणार, ही अतिशय महत्त्वाची गोष्ट आहे. विद्यार्थ्यांना शिकायला मिळणार, ही फार अतिशय महत्त्वाची गोष्ट आहे. आपण या ATM new world चॅनलला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि एक तुमचं कॉमेंट यायला आहे. आमचा छत्रपती शिवाजी महाराज यांच्यासारखा राजा हा संपूर्ण पाठ्यपुस्तकामधून लोकांना एक शिकायला मिळतो, विद्यार्थ्यांना शिकायला मिळतो. यासारखं एक फार मोठं कौतुक संपूर्ण भारतामध्ये आमच्या राजाचं होतं आहे, छत्रपती शिवाजी महाराजांचं होतं आहे. यासारखं मोठा अभिनंदनीय अशी गोष्ट ज्यांनी केली त्यांचं आम्ही आभार मानून धन्यवाद करतो. आमच्या ATM new world चॅनलला की संपूर्ण महाराष्ट्रात नव्हे तर भारतात खूप लोक लाखोच्या संख्येने बघत असतात. आपण या चॅनलला जास्तीत जास्त शेअर करून, लाईक करून, कॉमेंट करून सबस्क्राईब करा. धन्यवाद.